नमस्कार शेतकरी अ, बांधव, माझं गाव तपोवन, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथून मी वैभव कदम शेतकऱ्यांचा प्रतिनिधी बोलतोय. आता आमच्या गावामध्ये, तपोवन गावामध्ये जवळपास पाणी शिरलेलं आहे. आता ही जी पाण्याची पातळी आहे, एकदा दाखवतो, ही पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि जवळपास पूर्ण गावात पाणी येण्यासाठी आता समजा एका दिवसाच्या आत पाणी पण येऊ शकतं. आमची जी गावाची अ, पा गावची जी वसाहत आहे ती जवळपास एक किलोमीटरच आहे नदीपासून. त्याच्यामुळं आम्हाला ज- शेतात जे जनावर आहेत ते तर पूर्ण पाण्यामध्येच आहेत. आता त्यांच्या चारा वै- वैरणीची काही सोय नाही, तर शासनानं आम्हाला पशुखाद्याचा पण पुरवठा करावा. जीवितहानी होऊ नये त्यासाठी वारंवार आम्ही लोकप्रतिनिधींना अ, अ, नदी अ, पुलाकरता निवेदनं दिली, पण नदी पूल का आमच्याकडे तातडीने होत नाहीये. तर लवकरात लवकर अ, मी कलेक्टर साहेबांना, जिल्ह्याच्या अ, जो पहिला नागरिक आहे त्यांना विनंती करतो की त्यांनी इथे येऊन एकदा गाव तपोवन, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील पाहणी करावी म- आणि आम आमच्यासारख्या शेतकऱ्यांना एकदा न्याय मिळवून द्यावा, जेणेकरून आमची जीवितहानी होणार नाही, आमच्या परिवारासोबत आम्ही सुखरूप राहतील. शासनाने जर टाळाटाळी केली, आज ओला दुष्काळ पण जाहीर केलेला नाही, सोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफीही करत नाही, परत आमची पिकं वायदा बाजारात टाकून आम्हाला एक व- भाव पण मिळू देत नाही. त्यामुळे आमच्या गावकऱ्यांच्या वतीकडून सगळं शासनालाही विनंती आहे, कलेक्टर साहेबांनाही विनंती आहे की त्यांनी एकदा येऊन आमच्या गावाची पाहणी करावी, भेट द्यावी, जेणेकरून आमची ही जी पाण्याची पातळी वाढत आहे याचं सोल्युशन कायमस्वरूपी काढा. काय करता येईल? आमच्या गावात हे जे पाणी वारंवार येतंय हे वारंवार पाणी न आलं पाहिजे, त्याच्यासाठी नदीकाठच्या गावांना काय काय नियोजन करता येईल एकदा कलेक्टर साहेबांनी ते येऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम्हाला एकदा साक्षमोक्ष समजून सांगावं. कारण बऱ्याच वेळेस आम्ही आमचं उत्पादन काढतोय, परंतु उत्पादन काढूनही आम्हाला उपयोग होत नाही. आमची जी हानी होती ती एक वर्षासाठी नाही, तर आम्ही परत पाच वर्ष मागं जातोय. त्याच्यामुळे आमच्या उत्पादनाला, आमच्या मालाला पण भाव भेटत नाहीये आणि कुठलं पीक या बागायत क्षेत्रात, या नदीच्या क्षेत्रात घ्यायचं ते कळत नाही. एकीकडे आम्ही अ, आमच्या उत्पादनापासून तर दूर चाललोय, परंतु आमच्या लेकराबाळांचंही पुढे चालून फ्युचर आहे आज. त्यामुळं एक लोकप्रतिनिधी म्हणून मीही कलेक्टर साहेबांना, शासनाला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला विनंती करतो की त्यांनी एकदा येऊ आमची हाक ऐकावी, आमच्या तपोवन गावाला न्याय मिळवून द्यावा. जवळपास आमचं साडेचारशे हेक्टर जमिनीचं क्षेत्र आहे ते पूर्ण पाण्याखाली जाते. आम्हाला ना इक ना इकडं आड तिकडं विहीर करून ठेवलंय. तपोवन गाव धरत औंढ्यात येत नाही, धड कुठं वसमतमध्ये येत नाही, धड आमचं परभणीत येत नाही. आमचं शिवार पाहिलं तर चार गावात आमचं शिवार आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी एकही नाही. सोलार पंप आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांचं कंपन्या इन्शुरन्स देत नाहीत. वारंवार सांगूनही त्यांना क्लेम करूनही शेतकऱ्यांना त्याचे विजेपासून वंचित राहावं लागतं. आमच्या गावाची लाईट वारंवार जात आहे, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, परंतु जी माय माऊली आहे डिलिव्हरीसाठी आम्हाला इकडून पाण्यातून जावं लागत आहे. रस्ते मार्ग नसल्यामुळं, गाव अडचणीत असल्यामुळं, दवाखान्याची उपलब्धता नसल्यामुळं आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो की त्यांनी एकदा येऊन आमच्या गावासाठी न्याय मिळवून द्यावा. एवढं बोलतो. जय हिंद, जय शिवराय.
साहेबांना कळकळीची विनंती.
या स शेतकऱ्यांचं एकदा साहेबांनी मनोगत ऐकावं, ते काय म्हणतात. दादा
ते पाणी सुटलेलं आहे, आमच्या गावाजवळ जवळ आलेलं आहे. आता शेती आमची पाण्याखालीच गेली. पण मागं एकदा एक वेळेस हिडू काल तुम्हाला करून दाखवलेला आहे, त्याच्याला तुम्ही आतापर्यंत आमच्या गावाला आले नाहीत. पण आता यावाच लागणार. आता आम्हाला दुसरा पर्याय नाही. आमचे ढोरं गुरं चक समजा या पा तळ्याच्या पाण्यानं गेले वाहून. शेत तर गेलेच गेले, पण ढोरंसुद्धा आता गेले.
गावात येण्याची
तुमचा बचाव कोणता तरी पर्यायानं करा.
ही विनंती.
नाही.
ते खूप बोलले.
दुष्काळ जाहीर करा.
आता इथून पुढे ओला ओला दुष्काळ जाहीर करावं, नाही तर काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, नाही तर आमचा बचाव पर्याय केल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.